शेखर सर, माहिती द्या की हा गावाचं नाव काय?
हां, गारवड.
गारवड. आता ही जी द्राक्षांची दिसती आहे ते द्राक्षांचं कोणाची बाग आहे?
हे मोहिते पाटलांचे, अर्जुन मोहिते पाटलांचे चारशे एकराचा प्लॉट आहे हा.
चारशे एकराचा प्लॉट आहे. इथं हा सगळा द्राक्ष द्राक्ष लावलेली आहेत. तसा पहिला हा सगळा ड्राय एरिया होता का?
सगळा पूर्ण ड्राय एरिया.
आणि मग पाणी कुठून आणले?
पाणीची सोय यांनी इथून खुडूसमधून केले, एक पंधरा किलोमीटर आहे इथून पाईपलाईन करून पाणी आणलेलं आहे इकडं.
हं. आणि पुढे जे मंदिर दिसतंय त्या मन
पुढं मंदिर आहे ते सुळकी आईचं मंदिर आहे इथलं ग्रामदैवत.
सुळके आई, सुळके आई म्हणतात त्याला का?
हा, सुळकी आई, सुळकी आई ग्रामदैवत गारवडचं.
ती ग्रामदैवत आहे का? हां, गारवाडचं ग्रामदैवत.
आणि सोलापूर जिल्ह्यातलं सगळ्यात उंच मंदिर आहे शिखर.
सोलापूर जिल्ह्यातलं का शिखर?
हा हा, उंचावरचं सगळ्यात.
आई शपथ. आता हे तुमची शेती किती आहे इथं?
ही आपली पाच एकर आहे.
पाच एकर शेती. आता हे ती केळीची बाग दिसत्या, ती केळीची बाग तुम्ही लावलेली आहे ना?
केळी केळी आहे दोन एकर. केळी दोन एकर आहे आपण केलेली.
आणि त्याला पाणी कुठून आणलं आहे?
पाणी विहीर आहे आपली इथं
हां हां. मग उन्हाळ्यामध्ये पाणी असतंय काय?
आहे, राहतंय तेवढं दोन एकर आमचं, दोन तीन एकर ऍडजस्ट होत आहे.
बेस्ट. आता हे सगळं स्वतः बघता, म्हणजे केमिस्ट बी बघता आणि हे बी बघता होय?
हो, दोन्ही दोन्ही.
मग तुम्हाला मानायला पाहिजे खरं. <laughs> कारण ड्राय एरियामध्ये तुम्ही नंदनवन फुलवलं आहे, हे शेती करणं म्हणजे अवघड जागेचं दुखणं आहे हो.
हो हो, थोडी आवड असेल का होत.
हां, आणि चॅलेंज स्वीकारले तुम्ही. आणि हा काय लावलाय?
हा मग काय
मका लावलाय का गुरांसाठी?
आणि ती पलीकडे ती मका कोणाच आहे?
ते शेतकरी दुसरा आहे तो पलीकडे आपलं अं, नाही इथले गारवड मधलेच आहेत, मगर म्हणून आहे.
गोरडवाडीचा, गारवाडचा.
मग ह्यांनी चारशे एकर द्राक्षे केली, तुम्ही काय द्राक्ष केली नाहीत?
नाही, ते आत्ता डेव्हलप केलंय आम्ही पण, हळूहळू चाललंय प्रयत्न.
होय ना? अजून काय करायचं तुमचं?
आता आंबा लावायचं नियोजन आहे तिकडं, केशर.
केशर. <clears throat> म्हणजे केशर आंबा आणि केळी. केळीचं उत्पादन चांगलं निघतं हो.
हो हो, केळीचं
केळी मला वाटतं इथनं फॉरेनला सुद्धा जातात ना, एक्सपोर्ट होते ना.
एक्सपोर्ट होती ना.
केळीची जात कुठली?
हे आता जैनचे रोप आहेत आपले.
होय.
हा
आणि त्याची काढणी एकदाच होती का वर्षातून? किती वेळा होती?
हा, वर्षातून एकदा, बारा महिन्यातून एकदा.
वर्षातून एकदा, बारा महिन्यातून एकदा
परत मग तीन रोप मरतच ना.
नाही, परत त्याला छाटून अं, परत आपल्याला ऊसासारखं आपण त्याला हे करता येतं.
फुटतं. अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे ऊस तीन वर्ष चालतो, पाच वर्ष चालतो, तसं केळी बी चालतात ना?
तसं केळी पण चालते.
किती वर्ष चालतात?
चार पाच वर्ष जाते.
पाच पाच वर्ष चालतात.
खोडवा परत धरायचा.
अच्छा अच्छा. म्हणजे हां, त्याचं ते पिल्लू येतं परत उगवतं ते नाही का? आणि केळीचं जे कमळ फुल वगैरे असतं त्याचं काय करता ते?
कमळ फुल त्यातूनच अं, घर तयार होतात ना.
होय.
हा,
नाही, पुढं आणखीन कमळ फुल असतं ते विकता विकता येतं का? नाही ना?
नाही नाही ते नाही विकता येत.
भाजी वगैरे करतात ती.
इथं विहीर आहे बघा, या इकडे खाली विहीर.
हे कशाचं झाड लावलंय?
हे रबराचं आहे, सावलीसाठी लावलेलं आहे.
रबरच आहे वे, रबर प्लांटेशन
रबरचं आहे ते, खूप मोठं होत आहे.
हा, भयान मोठं होतं.
हा, खूप मोठं.
हो, त्यानंतर इकडं काय ते येऊन पण देणार नाही.
ते आता एवढा एरिया सगळं कॅप्चर करेल.
व्यापक.
कॅप्चर करेल ना.
सावलीला मस्त आहे.
हम्म.
मोहिते पाटलांनी इथं काय कसलं मूर्ती आणून ठेवली?
ते म्हसोबा आहे <laughs> बांधावरचा.
मग त्याचं काय कोंबडं बिंबडं कधी द्यायला लागते का?
आपण केलं होतं की मध्ये.
म्हसोबाला अंडं देत्यात, कोंबडं देत्यात, देशी दारू देत्यात. ते आपल्या म जावली खोऱ्यात तर ती लाईनच असती. ही आत्ता काढली का विहीर?
अं, नाही, पहिलीच आहे.
होय ना. पाणी लागलंय म्हणजे
पाणी आहे.
उन्हाळ्यात सुद्धा एवढं पाणी असतं काय?
उन्हाळ्यात थोडं कमी होत आहे.
हम्म.
आपले दोन तीन एकर ऍडजस्ट होत.
ठिबकमुळे पाणी जमतंय, टिकतंय.
हा, ठिबकमुळे.
पाट.